नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24.
Matang sarpanch महिलेस ग्रामसभेत जातीवरून अपमान, तिची जागा बळकवण्याचा प्रयत्न, ऍट्रॉसिटीचा गुन्हा दाखल, मात्र आरोपीस अटक करण्यास टाळाटाळ. तालुका श्रीगोंदा सुरोडी गावच्या मातंग समाजाच्या महिला सरपंच मीनाक्षी सकट यांना ग्रामसभेत त्यांच्या वडिलोपार्जित जागेत संदीप वागस्कर यांनी अतिक्रमण करून पोकलेन लावले. त्याबाबत ग्रामसभेत विषय निघाल्याने "ए मांगटे, तुझ्या मागे मराठ्यांनी राहायचे का?" अशा शब्दात त्यांनी त्यांचा अपमान केला व माझ्या जागेत असलेले बांधकामाचे साहित्य व बांधकाम पाडून साहित्य लंपास केले. याबाबत श्रीगोंदा पोलीस स्टेशन येथे संदीप विलास वागस्कर, विलास लक्ष्मण वागस्कर, शरद लाटे यांच्या विरुद्ध गुन्हा रजिस्टर क्रमांक 0832/2025 दिनांक 29 जुलै 2025 अन्वये भारतीय न्याय संहिता 352, 351(2), 324(4), 3(5) अनुसार अनुसूचित जाती जमाती 2(1)(r), 3(1)(s), 3(2)(va) अन्वये गुन्हा दाखल होऊनही आरोपीस अटक केली नाही तर आरोपीस अभय दिले जात आहे. न्याय मिळण्यासाठी स्वातंत्र्यदिनी म्हणजे 15 ऑगस्ट 2025 रोजी तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषणाकरता बसणार असल्याचे सरपंच मीनाक्षी सकट यांनी सांगितले. याबाबत बहुजन समता पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष वसंतराव सकट यांनी सांगितले की, श्रीगोंदा तालुक्यात PI Kiran Shinde आलेपासून दलित मागासवर्गावर अधिकच तीव्र अन्याय वाढत असून महिलांवरील अन्याय अत्याचार वाढत चालले आहेत. दररोज अल्पवयीन मुलींना पळवून घेऊन जात आहेत, त्याचा शोधही घेतला जात नाही. मागासवर्गीय कार्यकर्त्यांना जातीय वागणूक देऊन अपमानित केले जात आहे. त्यामुळेच तालुक्यातील सर्व प्रश्नांवर कारवाईसाठी 15 ऑगस्ट रोजी तहसीलदारांसमोर श्रीगोंदा यांच्या कार्यालयासमोर बसणार उपोषणास आहे. अनुसूचित जाती जमातीनुसार क्रमांक 4 नुसार कारवाईची मागणी केली जात आहे.
मी सरपंच या नात्याने सर्व ग्रामस्थांची समस्या जाणून घेण्यासाठी ग्रामपंचायतला एक ग्रामसभा ठेवलेली होती आणि त्या ग्रामसभेमध्ये गावातील ग्रामस्थ संदीप विलास वागसकर आणि विलास वागसकर हे दोघं बाप लेक ग्रामसभेला उपस्थित राहिले. अद्याप ते कोणत्याही ग्रामसभेला हजर नसतात, परंतु ज्यांना भांडण करायचं असलं की ते उपस्थित राहतात आणि त्या दिवशी त्यांनी तोच प्रकार केला. तिथं ग्रामसभेला हजर राहिले आणि मुद्दाम त्यांनी असं जागेचा विषय काढला की मॅडमने आमच्या जागेत यायचं नाही राहिला. त्यावेळेस मी त्यांना विचारलं की ते माझी जागा आहे, मी काय नको तिथं बांधायचं? तर त्यांनी ग्रामसभेमध्ये शब्द वापरले, तुम्हाला काय आमच्या पुढे राहू द्यायचं का? आणि त्याच्यानंतर सगळं वादावाद झाल्यानंतर ग्रामसभा तिथंच थांबवण्यात आली, बरखास्त झाली. तिथून मी माझ्या जागेवर गेले तर माझ्या ज्या बांधकामासाठी मी वीट, वाळू, पत्रे, लोखंड, जाळी सर्व सामान तिथं आणून टाकलेलं होतं.
वागस्कर, विलास लक्ष्मण वागस्कर तसेच शरद लाटे या तिघांनी तिथं पोकलेन आणून माझं सर्व सामान बरखास्त करून टाकलं आणि सर्व स्वतः त्यांनी चोरीला नेलंय.
या महिन्यामध्ये 4 ते 5 ॲट्रॉसिटीच्या केसेस दाखल, परंतु केसेस दाखल होत आहेत, त्या दुसऱ्या दिवशी डीवायपी वर त्याचा रिजेक्ट देत आहेत, पंचनामा होतो, परंतु त्या प्रकरणामध्ये पोलीस प्रशासन पुढे काहीच कारवाई करत नाही, आरोपींना अटक केली जात नाही. या संदर्भात येत्या 15 तारखेला उपोषण आहे, त्याच्या नोटिसाही त्यांना दिलेल्या आहेत, तरी पोलीस त्याची दखल घेत नाहीत. कालच आमच्या सरपंच मीनाताई सकट यांच्यावरती ग्रामसभेमध्ये आम्ही मागायच्या मागे राहायचं का असे जातीवादी बोलून त्यांचा ग्रामसभेत अपमान केला, त्यांच्या जागेवरती यांनी अतिक्रमण केलं. अशा संदीप वागस्करला आणि त्याच्या साथीदारांना तातडीने अटक करावं, आणि नाहीतर आम्ही हे आंदोलन तीव्र करणार.
या सुरोडी गावच्या सरपंचावर जो अन्याय झालाय जागे संदर्भामध्ये, ज्यावेळेस ते सकट साहेब होते त्यावेळेस माझं तिथं मी गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्ट असल्यामुळं माझं त्यांच्या गावात काम चालू आहे ग्रामपंचायतवर, परंतु ते सकट साहेबांनी त्यावेळेस ती जागा साफसफाई करून घेतली होती आणि मला सांगितलं होतं की आपल्याला इथं एक घर बांधायचंय, परंतु काही जातीविरोधी लोकांनी आज या सकट मॅडमवर जातीवाचक गावामध्ये ग्रामसभेच्या समोर जो जातीवाचक बोलून अपमान केलाय त्याची धाक कुठेतरी या ॲट्रॉसिटीचा कमी झालाय का काय अशी आमच्या मनात शंका यायला लागली. ॲट्रॉसिटी दाखल होऊन सुद्धा त्या माणसाला अटक होत नाही, असे अजून अजून अनेक प्रकरणं तशी होतील आणि म्हणून प्रशासनाने ताबडतोब जितक्या लवकरात लवकर त्या आरोपींना अटक करून.